महात्मा फुले महाविद्यालयात जागतिक महिला दिनानिमित्त एक दिवसीय कार्यशाळा मोठ्या उत्साहात संपन्न. दिनांक 8/3/2025 शनिवार रोजी श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित महात्मा फुले कला वाणिज्य व सीतारामजी चौधरी विज्ञान महाविद्यालय, वरुड, जिल्हा अमरावती येथे राष्ट्रीय महिला दिनानिमित्त यशवंतराव चव्हाण सेंटर, अमरावती जिल्हा अंतर्गत तक्रार निवारण समिती व महिला विकास कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने महाविद्यालयातील महिला व विद्यार्थ्यांसाठी एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व क्रांतीसूर्य महात्मा फुले, सावित्रीबाई फुले व डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते हारार्पण करून झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप हांडे, कार्यक्रमाचे उद्घाटक व प्रमुख वक्त्या सौ अंजलिताई तालुकदार, ॲडव्होकेट प्रणालीताई चव्हाण, डॉक्टर आसावरी कोहळे, डॉक्टर नलिनी बोडखे, प्राध्यापक माधुरी उमेकर, डॉक्टर रीना बकाले, डॉक्टर चत्रभुज कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यशाळेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात प्राध्यापक डॉक्टर नलिनी बोडखे यांनी जागतिक महिला दिनानिमित्तचा पूर्व इतिहास सांगून आयोजित कार्यशाळेचा महाविद्यालयीन युवतीसाठी अधिकार, समानता व सक्षमीकरण या संदर्भात माहिती दिली. कार्यक्रमाच्या उद्घाटनपर पहिल्या सत्रात सौ अंजलीताई तालुकदार यांनी महिलांविषयी पूर्वीची व आजची सामाजिक बदलती स्थिती, कायदे व्यवस्था, महिलांना मिळणाऱ्या संधी याबद्दल मार्गदर्शन केले. दुसऱ्या सत्रात ॲडव्होकेट प्रणालीताई चव्हाण यांनी महिला सबलीकरण आणि सामाजिक समस्या या विषयांवर मांडणी करत असताना महिला विषयक फायदे व समानता याविषयी आपले विचार मांडले. तर तिसऱ्या सत्रात डॉक्टर आसावरीताई कोहळे यांनी आरोग्य आणि स्वच्छता याविषयी मार्गदर्शन करताना sound mind in sound body म्हणजेच आपले शारीरिक आरोग्य चांगले असेल तरच आपण मानसिकदृष्ट्या योग्य राहतो. त्यासाठी नियमित व्यायाम, संतुलित आहार व दैनंदिन स्वच्छता याविषयी जागृत राहिल्यास आरोग्यविषयक बरेच प्रश्न उद्भवत नाहीत. तसेच मानसिक तणावामुळे आपले मन व विचार विचलित होतात. यासाठी आपण शांत मनाने चिंतन व मनन केल्यास आपल्या आयुष्यातील चिंता आपोआप दूर होतील असे म्हटले. चौथ्या सत्रात डॉक्टर NA Bodkhe यांनी समतोल आहार याविषयी मुलींना वाढत्या वयाबरोबर आहारात समतोल राखण्यासाठी जागरूकता बाळगली पाहिजे.
तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्याला आरोग्यसंपन्न जीवन जगता येईल, असे म्हटले. अध्यक्षीय समारोपात प्राचार्य डॉक्टर दिलीप हांडे यांनी आज महिलांनी ज्ञानाच्या बळावर पारंपरिक जीवनात आमूलाग्र बदल करून आपले जीवनमान विकसित करत असल्याचे दिसून येते. यावेळी देशाच्या दिवंगत पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी, अवकाश कन्या स्वर्गीय कल्पना चावला, माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, आजच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, अर्थमंत्री निर्मला सीतारामन आदी भारतीय महिलांच्या कार्यकर्तृत्वाचा आदर्श विद्यार्थ्यांनी समोर मांडला. कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर प्रियंका बेलसरे तर आभार डॉक्टर चतुर्भुज कदम यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर वैशाली पंचवटे, डॉक्टर आम्रपाली पाटील, डॉक्टर प्रांजली देशमुख यांनी परिश्रम घेतले. यावेळी महाविद्यालयातील महिला प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी यांचीही मोठ्या संख्येने उपस्थिती होती.